नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत असा. तर मंडळी, आज जरा उठाक उशीरच झालेलो. साडेनऊ वाजले तसे मी इलय खाली स्टँडवर येऊन रिक्षा लावलंय आणि याक भाडा मारलंय. भाडा मारून झाला आणि थोड्या वेळान इलो भावाचो फोन. आज भाव घराकडे होतो, म्हणाक लागलो आज कोंबड्यांच्या गोडावर कागद घालूया म्हणान इलय घराकडे. त्याच्यासाठी लागणारे चिवे आणि मेढी कापून दिलंय आणि आम्ही उभे केले. काम करी होतो तर ह्या पावसाक बघवायला नाही, मधीतच मेलो. एक वाजलो तरी पाऊस काय जाऊक नाही. माका इला त्याच्यानंतर भाडा, त्याच्यासाठी मी इला आता रेल्वे स्टेशनवर. रेल्वे स्टेशनवर इलय, भाडा भरलंय. भाडा नाणेभाटवाडीतला होता, नाणेभाटवाडीत सोडूचा होता. भाडा घेऊन इलय, नाणेभाटवाडीत सोडलंय. आता चाललंय मी घराक जेवच्या. जेवण झाला, थोडा वेळ आराम केलंय. चार वाजले तसे आता मी चाललंय ओरोशीक. गाडयेचा जरा स्टार्टरचा काम असा, आता करूच्या साठी जातोय. मंडळी, स्टार्टर मारून मारून स्टार्टरची ब्रशा गेलेली, ती घालूच्या साठी जाऊचा आता. बघूया किती वेळ लागता तो. गॅरेजवर इलोय तर आधीच एका गाडयेचा काम चालू होता, माका जरा वेळ लागतलो आता. माझी गाडी इथं लावलेली असा आणि इकडे बघलास तर पावसाचं वातावरण पण झालेला. पहिल्या गाडयेचा काम होईपर्यंत पाच वाजलेले आणि पाच वाजताना जो पाऊस मोठो चालू झालो, काय बघूकच नको. वारा आणि पाऊस, संपूर्ण गॅरेजात वावदड मारी होती, म्हणून आम्ही बाजूच्या खळ्यात पळालो. पावसाची सर एवढी मोठी होती, सहा वाजले तरी पाऊस काय जाऊक नाही होतो. त्याच्यानंतर माझ्या गाडीचं काम करून घेतलंय आणि आता मी चाललोय घरा. मंडळी, व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करूक विसरा नको. धन्यवाद. आता भेटूया उद्या.